भोर येथे सुरू असलेल्या उपोषणाला अ, काही शिवभक्तांनी या ठिकाणी पाठिंबा दर्शवला आहे. त्यांच्याकडून अ, त्यांचं मत जाणून घेऊयात कशा प्रकारे त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. काय सांगाल आपण? अ, या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि त्या उपोषणाला आपण जाहीर पाठिंबा अ, दर्शव दाखवला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम या ठिकाणी मी शिवसेना भोर तालुक्यातर्फे ज्या पद्धतीने स्थानिक राजकारण चालू आहे गेले चाळीस वर्ष आणि ते राजकारण करत असताना यांनी आता यांना गडकिल्ले बी पुरत नाहीयेत. जे रायरेश्वर जे डोंगर विकास परिषदेच्या नावावरती जे जमीन आहे ती लवकरात लवकर तिथले स्थानिक देवस्थान ट्रस्ट आहे त्यांच्या नावावर त्यांनी करून द्यावी, अन्यथा शिवसेनेतर्फे मोठे आंदोलन छेडण्यात येईल, एवढं मी या ठिकाणी सांगेन.
आपल्यासोबत अ, गणेश मसूरकर म्हणून श- एक शिवसैनिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय भावना आहेत तुमच्या.
प्रथमतः मी शिवरायांना वंदन करतो आणि ज्या समीर घोडेकरांनी जे आंदोलन छेडलेलं आहे उपोषणाचं, त्याला आम्ही शिवसेनेतर्फे जाहीर पाठिंबा दर्शवतो. आणि राहिला विषय तर महाराजांच्या रायरेश्वरावरती अतिक्रमण करायचा, तर महाराजांपेक्षा कोण मोठं नाही आणि त्याच्यावर कोण अतिक्रमण करू शकत नाही. आणि जर त्याचा निकाल नाही लागला तर शिवसेने शिवसेनेतर्फे भोर तालुक्यात असा काही उद्रेक करून टाकेल ना आम्ही की हा महाराष्ट्र त्याची झळ सोसेल.
आपल्यासोबत अ, एक शि- शिवसैनिक आणखी आहेत आणि राजगड तालुक्याचे ते अ, प्रमुख आहेत, शिवसेना प्रमुख आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊयात काय कशा प्रकारे सांगतो.
सर्वप्रथम जय शिवराय. आमचे मित्र समीर घोडेकर यांना आम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी वेल्हे तालुका शिवसेनेतर्फे अ, आलेले आहोत. त्याचप्रमाणे आम्हाला एवढंच सांगायचं की आता आम्ही याची दखल घेऊन अ, स्वतः आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याची अ, दखल घेऊन त्यांच्याशी अ, भेट मागितलेली आहे. थोड्याच अ, कारण आमच्या एका माणसाचा, एका जिवलग मित्राचा जीव आता म, उपोषणाला, ते अमर उपोषणाला बसलेला आहे, तर आम्ही आमच्या एका मावळ्याचा जीव गमवू शकत नाही. आणि जे म- शिवरायांनी चारशे वर्षे एवढे साडेतीनशे किल्ले आपल्याकडे जपले, परंतु त्याच्या एकाही किल्ल्यावर त्यांचं नाव किंवा त्यांचं काहीही नाही. परंतु अशी माणसं आपल्या या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली की ज्यांनी अ, त्या महाराजांच्या किल्ल्यावर ज्यांनी शपथ घेतली तिथेच त्यांचा अधिकार सांगायला सुरुवात केली. तर ती जमीन ती पूर्ण रायरेश्वर अ, म, त्यांच्या ज्या लोक आहेत ते संस्थेला त्यांनी ती करावी, त्यांच्यात त्यांचं मोठेपणा ते दिसून येईल. अन्यथा शिवसैनिकांतर्फे आम्ही आमच्या ब- आंदोलनाच्या माध्यमातून तर ती बाजू मांडूच, परंतु आम्ही स्वतः मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे ही बाजू नक्कीच लवकरात लवकर मांडू.
आपण आत्ता पाहिलं की कशा प्रकारे सर्व शिवसैनिक अ, संतापलेले आहेत. तसेच काही शिव शिवभक्त या ठिकाणी येऊन या आंदोलनाला पाठिंबा दर्शवित आहेत.